बघा, मार्गशीर्ष गुरुवार आता आपण चालू करणार आहोत, पण काही ताईंचे, दादांचे, स्वामींचे गुरुवार पण चालू आहेत किंवा इतर काही व्रत चालू आहे गुरुवारचे, तर मग अशात आपण सेवा कशी करायची, काय करू ताई नक्की कळत नाही. खूप शंका कुशंका प्रश्न मला कमेंटद्वारे आलेले आहे, तर त्यामुळे म्हटलं चला यावर एक व्हिडिओज बनवू की जेणेकरून तुमच्या शंकांचं निरसन होईल. बघा, आपण कुठली पण सेवा करतो, व्रत करतो, तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कुठेतरी असतं की ही सेवा करताना, व्रत करताना माझ्याकडून नियमांनी झालं पाहिजे, काही चुका व्हायला नको, आणि मग त्यासाठी आपल्याला योग्य माहिती मिळणं हे खूप गरजेचं असतं. तर मला खूप ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की ताई माझे स्वामींचे गुरुवार चाललेले आहेत ऑलरेडी, 5वा गुरुवार आहे, 6वा गुरुवार आहे आणि आता पुढच्या आठवड्यापासून मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होणार आहेत, मला महालक्ष्मीचं पण व्रत करायचं आहे, तर मी कसं करू, ते गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र कसे करता येतील? बऱ्याच जणांना पडलेला हा प्रश्न आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की असा जर प्रश्न तुम्हाला पण पडलेला असेल तर प्लीज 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 विनंती करून व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्येच मिळतील. काय तुम्ही जे कमेंट करता तर त्याचं कधी कधी उत्तर खूप मोठं असतं, तुम्ही विचार करा प्रत्येकाला एवढं टाईप करून पाठवणं शक्य नसतं. अगदी छोटे 1-2 वाक्याचे असेल तर मी जरूर तुम्हाला रिप्लाय पण करत असते. खूप ताईंचा त्यावर रिप्लाय पण येतो की ताई रिप्लाय दिल्याबद्दल धन्यवाद, पण तुम्ही पण थोडं समजून घ्या. म्हणून जर तुम्हाला पण प्रश्न असतील तर नक्की व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा. आता बघा, ज्यांचे स्वामींचे गुरुवार ऑलरेडी चालू आहेत, ठीक आहे, कोणाचा तिसरा गुरुवार झालेला आहे, कोणाचा 5वा गुरुवार झालेला आहे, कोणाचं उद्यापन पण येणार आहे, म्हणजे ज्यांनी आधीपासून सुरुवात केलेली आहे आणि आता मार्गशीर्षचे पुढच्या आठवड्यापासून गुरुवार सुरू होत आहे, तर तुम्हाला ते गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र करता येणार नाहीये. ठीक आहे, मार्गशीर्षचे गुरुवार तुम्हाला करायचेच आहे, इच्छा आहे ताई मला करायची खूप इच्छा आहे, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्षचे 4 गुरुवार करा. मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार, चौथ्या गुरुवारी आपलं उद्यापन येतंय. ठीक आहे, हे 4 गुरुवार तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करा, त्यात स्वामींचे गुरुवार कन्सिडर होणार नाही, कारण स्वामींचे गुरुवार करत असताना आपण उपवास करून किंवा न उपवास करता पण स्वामी चरित्र सारामृताची सेवा करतो, बरोबर. आणि माता लक्ष्मीचे हे महालक्ष्मीचं व्रत करताना, गुरुवार करताना आपण महालक्ष्मी महात्म्य वाचत असतो. दोघांची सेवा ही वेगवेगळी आहे, व्रत दोघं वेगवेगळे आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करताय तर त्यामध्ये स्वामींचे गुरुवार काउंट करता येणार नाही, गृहीत धरता येणार नाही. पण ह्या गुरुवारी पण तुम्हाला स्वामींची जी तुम्ही सेवा करताय ती तुम्हाला सेवा करावी लागेल. उपवास तो तुमचा होणारच आहे, तुम्ही सेवा करू शकता, सेवेमध्ये कारण खंड नका पडू देऊ. ठीक आहे, तुम्ही सकाळी स्वामींची सेवा करा आणि संध्याकाळी महालक्ष्मीचं व्रत करा, किंवा तुम्ही सकाळी महालक्ष्मी महात्म्य वाचा, महालक्ष्मीची आपण जी गुरुवारची करणार आहोत मार्गशीर्षची ती करा आणि संध्याकाळी तुम्ही स्वामींचे जे गुरुवार चालू आहे त्याची सेवा करा, चालेल. ठीक आहे, मी म्हणत नाही एकाच बैठकीत दोघं सेवांमध्ये गॅप असू द्या, पण स्वामींचे गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मग गृहीत धरता येणार नाही. कळालं? सगळ्यात जास्त विचारला गेलेला प्रश्न.
तो गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काउंट करता येणार नाही. फॉर एक्झाम्पल समजा माझे आत्ता स्वामींचे 5 गुरुवार झाले, ठीक आहे, पुढच्या आठवड्यात जो माझा गुरुवार येणार आहे तो स्वामींचा माझा 6वा गुरुवार आहे, तर तो 6वा आपल्याला धरायचा नाही, सेवा वगैरे करायची आहे. मग हे मार्गशीर्षचे 4 गुरुवार झाल्यानंतर जो गुरुवार येईल पौष महिन्यातला तर तो मी स्वामींचा 6वा गुरुवार धरेल. कळालं? एवढं सोपं हे गणित आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ताई, मग तुम्हाला समजा गुरुवारच कंटिन्यू करायचे असतील ना स्वामींचे, मग तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार नाही करता येणार. मग तुम्ही एक काम करा, महालक्ष्मी महात्म्य वाचून महालक्ष्मीचं हे व्रत करायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात नाही केलं तरी चालेल, दुसऱ्या एखाद्या महिन्यामध्ये गुरुवारी सुरुवात करून त्याच महिन्याच्या गुरुवारी शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करता येईल. पण मार्गशीर्ष गुरुवार करण्याला म्हणजे त्या महिन्यात करण्याला जास्त महत्त्व मानलं जातं, म्हणून खूप जास्त स्त्रिया या महिन्यात करत असतात. मग तुमची इच्छा आहे की तुम्हाला मग ते स्वामींचे गुरुवार कंटिन्यू करायचे आहे की महालक्ष्मी व्रत करून मग पुढे कंटिन्यू करायचे. आता राहिला दुसरा प्रश्न की ताई मी पहिल्यांदा हे व्रत करणार आहे माता लक्ष्मीचं, तर मग मी धरू का? चालेल ताई, धरू शकतात, काही नाही, तुमची मनापासून इच्छा आहे ना, तुम्ही सेवा करू शकता. आणि दुसरी गोष्ट, ताई मला स्वामींचे गुरुवार करायची इच्छा आहे, अजून मी सुरुवात नाही केलेली आहे, तर मी तुम्हाला विनंती करून सांगेल मार्गशीर्ष महिन्यात हे माता लक्ष्मीचे गुरुवार करून घ्या आणि मग तुम्ही पुढच्या गुरुवार म्हणजे पुढच्या महिन्याच्या गुरुवारपासून मग तुम्ही स्वामींचे गुरुवार करायला सुरुवात करा. ठीक आहे. एवढं म्हणजे बघा, सांगायचं एवढंच आहे की दोन्ही उपवास, दोन्ही व्रत, आपण कोणते पण दोन व्रत, हेच दोन असं नाही, बाकी पण इतर तुमचे कुठले व्रत चालले असतील ना तर ते दोघं एका वेळेस आपल्याला करता येत नाही, कारण आपण एका देवाची सेवा करतो त्यासाठी आपण उपवास करत असतो आणि मग त्यातच दुसऱ्या देवाची सेवा करतो. मग हे कुठेतरी तुमच्या तरी मनाला पटतंय का, एकदा विचार करून बघा. आणि बघा काहींचं मला हे पण कमेंट आल्या होत्या की ताई माझे स्वामींचे गुरुवार चालले होते आणि आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन येत आहे तर करू का? तर स्वामींचे गुरुवारच आपल्याला, जर तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करताय ना तर तुम्हाला उद्यापन करता येणार नाही, ते तुम्हाला पुढच्या महिन्याच्या गुरुवारी करावं लागेल. आणि समजा तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करत नाही, स्वामींचे गुरुवारच कंटिन्यू करताय, तर मग तुम्ही गुरुवारी स्वामींच्या गुरुवारचं उद्यापन करू शकता. कळालं? परत सांगते, जर उद्यापन स्वामींच्या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असेल तर ते तुम्ही करू शकता, पण केव्हा जर तुम्ही माता लक्ष्मीचे गुरुवार करत नाही मार्गशीर्षचे तर तुम्ही करू शकता. जर तुम्ही ते गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार करताय तर तुम्हाला स्वामींचे गुरुवार हे पुढच्या महिन्यात त्याचं उद्यापन करावं लागेल, कारण ते गुरुवारच कन्सिडर होणार नाही, काउंट होणार नाही, तर तुम्ही आत्ता उद्यापन करू शकत नाही. तर बघा, वर्षातून एकदाच येणारे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत हे खूप महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीने आपल्या संसारामध्ये भरभरून सुख आणावं, आनंद आणावं यासाठी आपण हे मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत करत असतो. स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हे व्रत करू शकतं. आपल्या मनातली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीही संसारिक जीवनामध्ये अडचणी असतील, मूलबाळ न होणं, नोकरी, नवरा बायकोची भांडणं, काहीही कुठल्याही समस्या असतील तरी आपण हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहे माता लक्ष्मीला प्रार्थना करून की ही ही अडचण दूर होऊ द्या असं करून आपण माता लक्ष्मीची सेवा करून आपल्या अडचणी दूर करू शकतो.
आता दुसरी गोष्ट बघा, मार्गशीर्ष महिन्यातलं समजा तुम्ही स्वामींचे गुरुवार नाही करत आहे, मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत नाही करत आहे, पण मग काही चुका नका करू, काही नियम पाळले गेले पाहिजे. अगदी सोप्या सोप्या गोष्टी तुम्ही करा. सगळ्यात पहिले मांसाहार करू नका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मांसाहार केल्यामुळे बघा, एकतर आपण सेवा करत नाही, व्रत करत नाही, त्यात अशा चुका करतोय, कुठे ना कुठे ना या गोष्टी चुकीच्या आहे. आणि मग आपल्यावर मग वाईट, बघा माणूस आहे त्याच्यावर वाईट दिवस पण येतात, चांगले दिवस पण येतात, पण नेहमीच वाईट दिवस येत गेले ना मग कुठेतरी आपण पूर्ण खचून जातो, आपलं आयुष्य जे आहे ते पूर्ण वेस्ट जातं. तर त्यामुळे असं नको, सुख सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख आलं ना सुखाची पण किंमत कळते, दुःखाची पण किंमत कळते. म्हणून काही गोष्टी, काही चुका आपल्या हातून होऊ नका देऊ, मांसाहार प्लीज करू नका. घरामध्ये भांडणे कटकटी होऊ नका देऊ. घरातली स्त्री माता लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे स्त्रीला शिव्या शाप देणं हे कधीच करू नये. मार्गशीर्ष महिन्यात तर नाहीच नाही. एका स्त्रीला शिवी देणं, कुमारिकेला शिव्या देणं म्हणजे देवीला शिव्या देण्यासारखं असतं. आणि कधी पण टाळी एका हाताने वाजत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. तुम्ही घरामध्ये शांतीचं वातावरण ठेवा, बोलताना चुकीचे शब्द वापरू नका. घरामध्ये स्तोत्र मंत्र नेहमी लावून ठेवा. रोज सकाळी उंबरठ्याची पूजा करा, सूर्याला अर्घ्य द्या, उंबरठ्याला दिवा अगरबत्ती ओवाळा, मुख्य दरवाजाची काळजी घ्या, स्वस्तिक वगैरे काढा. या गोष्टी आपल्याकडून झाल्या पाहिजे. कारण बघा आपल्याकडून एका साईडला सेवा होत नाही ना, मग अशा छान छान गोष्टी करून आपल्या मनाला पण छान वाटतं की ठीक आहे सेवा नाही झाली पण मी या गोष्टी करते, त्याचा आपल्याला आनंद मिळतो. आणि तुम्ही बघा उंबरठ्यावर दर गुरुवारी तुम्ही झेंडूचे फुलं ठेवा, आंब्याचं तोरण लावा, संपूर्ण महिनाभर तुम्ही ही गोष्ट करा. दररोज देवांची आंघोळ घाला, जमेल तेवढ्या गोष्टी तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचे मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करा. कोणाचाही अपमान करू नका, कोणाला फसवू नका, या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे दान नक्की करा. गरजूंना दान केलंच गेलं पाहिजे. अमुक एक दिवशी आपण दान केलं ना तर त्याचं कुठे ना कुठे पुण्य आपल्याला मिळतं. आपल्यातला थोडासा अगदी खारीचा वाटा का होईना आपण दुसऱ्याला दिला ना तर त्याचं कुठे ना कुठे पुण्यफल आपल्याला मिळत असतं. म्हणून या काही गोष्टी लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये चप्पल वगैरे घरामध्ये वापरू नका, स्त्रियांनी तर नाहीच नाही. त्यानंतर चामड्याच्या वस्तू, चामड्याचे बेल्ट, लेदरचे बेल्ट, वॉलेट, पर्स जे आहे त्या तुम्ही वापरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे लेदर हे जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना त्यांची काळजी घ्या. गुरुवारी केस धुवू नका, गुरुवारी फरशी पुसू नका. स्तोत्र, मंत्र, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी अष्टक ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही यूट्यूबला लावा. घरामध्ये खरंच खूप प्रसन्न वातावरण राहतं. आणि बघा जेवढ्या शक्य गोष्टी असतील तेवढे नक्की करा, जेवढे नियम पाळता येतील तेवढे नक्की पाळा. त्याच्यामुळे सुख जे आहे ते तुमच्या पदरामध्ये नक्की येईल. आणि हे जे दिवस आता चालू होते बघा, खंडोबांचं नवरात्र आहे, दत्त जयंती आहे, केंद्रामध्ये सप्ताह आहे, म्हणजे हा महिना आहे ना दिवाळीपेक्षा कमी नाही आहे, अतिशय पवित्र हा महिना आहे. त्यामुळे आपल्याकडून चूक नका होऊ देऊ, काही नियमांचं पालन करा. सांगितल्याप्रमाणे माझ्या मते तुम्हाला आता तुमच्या प्रश्नांचे उत्तरं मिळालेले असतील की कशी सेवा करायची आहे, 2 गुरुवार एकत्र येत आहे, काय करायचं काय नाही, सगळ्या प्रश्नांचे उत्तरं माझ्या मते तुम्हाला मिळाले असतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.